नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्या जीवनातील आनंदासाठी, प्रगतीसाठी आणि समाधानासाठी अत्यंत आवश्यक आहे. तो विषय आहे मानसिक आरोग्य. आणि या मानसिक आरोग्याचा थेट संबंध आपल्या शारीरिक तंदुरुस्तीशी कसा आहे, याबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. जीवनात अनेक वेळा अशा घटना घडतात ज्या आपल्याला दुखावतात, ज्या आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण करतात. या नकारात्मक भावनांचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. या भावनांना दूर करण्यासाठी शारीरिक तंदुरुस्ती खूप महत्त्वाची भूमिका बजावते. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नंबर एक, मनाची शांती. जेव्हा आपण नियमित व्यायाम करतो तेव्हा आपल्या शरीरात अँडॉर्फिन नावाचे रसायन तयार होते. हे रसायन आपल्या मेंदूला शांत करते आणि आपल्याला आनंदित वाटते. नियमित योगा केल्याने, ध्यान केल्याने आपल्या मनाला शांती मिळते, तणाव कमी होतो आणि सकारात्मक विचार वाढतात. व्यायाम केल्याने आपल्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होतो. यामुळे एकाग्रता वाढते आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. शारीरिक हालचाल केल्याने आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते आणि आपल्याला अधिक उत्साही वाटते. नियमित धावण्यामुळे किंवा चालण्यामुळे आपल्या मनात सकारात्मक विचार येतात. या व्यतिरिक्त व्यायाम केल्याने आपल्या झोपेची गुणवत्ता सुधारते, ज्यामुळे मानसिक आरोग्य अधिक चांगले राहते. शारीरिक तंदुरुस्तीमुळे आपण आपल्या भावनांवर अधिक नियंत्रण ठेवू शकतो. नंबर दोन, तणावावर नियंत्रण. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव ही एक सामान्य समस्या बनली आहे. कामाचा ताण, कुटुंबाच्या समस्या, आर्थिक अडचणी अशा अनेक गोष्टींमुळे आपल्याला तणाव येतो. या तणावाचा आपल्या मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. तणावामुळे चिडचिडेपणा वाढतो, एकाग्रता कमी होते आणि नकारात्मक विचार मनात येतात. याचा परिणाम आपल्या कामावर आणि नातेसंबंधांवर होतो. तसेच तणावामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयविकार यांसारख्या शारीरिक समस्या देखील उद्भवू शकतात. नियमित योगा केल्याने तणावामुळे शरीरात वाढणारे कोर्टिसॉल हार्मोनचे प्रमाण कमी होते. व्यायाम केल्याने आपल्या शरीरातील स्नायूंचा ताण कमी होतो, ज्यामुळे आराम मिळतो. ध्यान आणि श्वासोच्छ्वासाच्या व्यायामामुळे मन शांत होते आणि तणाव कमी होतो. नंबर तीन, सकारात्मक दृष्टिकोन. जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असतो तेव्हा आपण अधिक सकारात्मक विचार करतो. आपल्या मनात चांगले विचार येतात. आपण जीवनातील अडचणींना अधिक सहजपणे सोडवू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला जीवनातील ध्येये साधण्यास मदत करतो. आपण अधिक आशावादी बनतो आणि परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार होतो. शारीरिक तंदुरुस्तीमुळे आपल्यात आत्मविश्वास वाढतो आणि आपण स्वतःला अधिक सक्षम समजतो. सकारात्मक विचारसरणीमुळे आपल्या आजूबाजूच्या लोकांबरोबरचे संबंध सुधारतात. आपण अधिक आनंदी आणि समाधानी जीवन जगतो. नियमित योगाभ्यासामुळे आपल्यातील नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर चार, उत्तम झोप, उत्तम आरोग्य.
चांगली झोप आपल्या मानसिक आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असतो, तेव्हा आपल्याला चांगली झोप येते. पुरेशी झोप न मिळाल्यास चिडचिडेपणा, तणाव आणि एकाग्रतेत अडचणी येतात. याचा परिणाम आपल्या कार्यक्षमतेवर होतो. नियमित व्यायामामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो, त्यामुळे झोप चांगली येते. व्यायाम केल्याने शरीराचे तापमान वाढते, ज्यामुळे झोप येण्यास मदत होते. चांगली झोप घेतल्याने आपले मन शांत होते आणि आपण ताजेतवाने महसूस करतो. पुरेशी झोप घेतल्याने स्मरणशक्ती सुधारते आणि शिकण्याची क्षमता वाढते. झोपेच्या कमतरतेमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, ज्यामुळे आजारी पडण्याची शक्यता वाढते. नंबर पाच, सामाजिक संबंधांचे महत्त्व. जेव्हा आपण व्यायाम करतो, विशेषतः सांघिक खेळ किंवा योगा क्लासमध्ये जातो, तेव्हा आपला अनेक लोकांशी संपर्क येतो. नवीन मित्र बनतात आणि सामाजिक संबंध सुधारतात. सामाजिक संबंध चांगले असल्यामुळे आपल्याला एकटेपणा जाणवत नाही. इतरांशी बोलल्याने, आपले विचार आणि समस्या शेअर केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि आनंद वाढतो. शारीरिक तंदुरुस्तीमुळे आपला स्वभावही आनंदी आणि उत्साही बनतो, ज्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतात. सामूहिक खेळ खेळल्याने टीमवर्कची भावना वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. योगा क्लासमध्ये सहभागी झाल्याने समान विचारधारेचे लोक भेटतात आणि मैत्री होते. सामाजिक संबंध सुधारल्याने मानसिक आरोग्य सुधारते आणि जीवनातील आनंद वाढतो. आपण समाजात अधिक सक्रिय होतो. मित्रांनो, शारीरिक तंदुरुस्ती ही केवळ आपल्या शरीरासाठीच नाही, तर आपल्या मानसिक आरोग्यासाठीही खूप महत्त्वाची आहे. नियमित व्यायाम करा, योगा करा, ध्यान करा आणि आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.